गुडघे असं मांडी घालून देत नव्हते, बाथरूमला बसून देत नव्हते, चालायला लागलं की वाकड्या वाकड्या चालावं लागत होतं.
काका, नाव सांगा पूर्ण.
शेख रज्जाक शेख अहमद.
बर, गाव कोणतं तुमचं?
पाली.
पाली.
हम्म.
बर, काय नेमकं कशासाठी आले ते माझ्याकडे?
तुमच्यासाठी आलो की गुडघ्यासाठी आलो मी. लय जागेवर हिंडलो, काही फरक पडला नाही. तुमच्याकडे आलो तर चांगला फरक पडलाय मला.
बर, काय काय त्रास होतो तुम्हाला?
मांडी घालता येत नव्हतं जेवायला, तर मांडी घातली मी तर असा हात धरून पाय लांबावा लागत होता. जेवणाला बसलो की, बाथरूमला बसलं काहीतरी त्याच्यासाठी टेकन घ्यावं लागायचं. आता बाथरूमला बसते येते.
मांडी घालून बसता येते? मांडी घालून
आता मांडी घालून हे बघा, हे का बाबा, अर्धा घंटा घंटा मांडी घालून बसलो तरी काही त्रास नाही, काय नाही, काय नाही.
आणि आधी किती वेळ बसता यायचं मांडी घालून?
जेवण करायला बसलो तर एकदा असा पाय लांबावा लागायचा.
बर, बाकी अजून काय काय तकलीफ होती गुडघ्याची सोडता?
हा, गुडघ्याची सोडता काय नाही, कंबर हे करून द्यायचं नाही, काम काम करताना त्रास व्हायचा.
बरं, किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला?
मला 10 वर्षापासून त्रास होते.
10 वर्षापासून. बर, आता सध्या एक महिन्याची तुम्ही ट्रीटमेंट घेतली माझी.
हा.
आता किती टक्के फरक पडला तुम्हाला?
90%.
90% फरक पडला.
हो.
बरं, तुम्हाला माझा पत्ता कसा मिळाला होता?
हा.
पत्ता कसा मिळाला माझा कॉन्टॅक्ट?
पत्ता आमच्या गावातला एक पोर घालता ना इकडे, त्यांनी सांगितलं होतं मला.
अच्छा, मग ते क्लिअर झाला म्हणून त्यांनी तुम्हाला बर.
सांगितलं मला.
आता हे जे आपण तुमचं जी मुलाखत घेतोय ही मी हे आपण टाकणार सोशल मीडियावर. लोक हे व्हिडिओ बघून आपल्याकडे बरेच जण येते.
येते.
तुम्ही लोकांना काय सांगणार आपल्या हॉस्पिटल बद्दल?
फरक पडतो म्हणणार चांगलं 100%, तेच काय वाद आहे.
बर.
हा.
ठीक आहे, धन्यवाद काका.
हा.